नमस्कार मैत्रिणींनो, Kitchen Queen Recipes तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण एक वाटी तांदळाच्या पिठापासून पोटभरीचा चटपटीत नाश्ता कसा बनवायचा ते पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला आपल्याला तांदळाच्या पिठाचे उकड काढून घ्यायचे आहे. त्यासाठी गॅसवरती पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये आपल्याला एक वाटी पाणी घालायचं आहे. ज्या वाटीच्या मापानं पाणी घ्यायचं आहे त्याच वाटीच्या मापानं पीठ घ्यायचं आहे. एक वाटी पीठ जर असेल तर एक वाटी पाणी घ्यायचं आहे. हे पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. त्यामध्ये एक चमचा तेल किंवा एक चमचा तूप त्यामध्ये घालायचं आहे. एक चमचा तेल मी त्यामध्ये घातलेलं आहे. आता त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. या पाण्याला छान अशी उकळी येऊ द्यायची आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर आपण जे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे ते यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही ते पाहू शकता, पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. आता आपल्याला त्यामध्ये पीठ घालायचं आहे. तुम्हाला जर इथे पीठ त्यामध्ये मिक्स करत असताना गाठी होणार असेल जर वाटत असेल तर तुम्ही गॅस बंद करू शकता. मी इथे गॅस चालूच ठेवलेला आहे आणि पीठ छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी गरम झालेलं आहे, त्यामुळे तुम्ही यामध्ये पीठ मिक्स करून घेत असताना गॅस बंद केला तरी चालेल. पीठ छान असं त्यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही ते पाहू शकता. किंवा एका भांड्यामध्ये तांदळाचं पीठ घेऊन त्यामध्ये तुम्ही गरम पाणी मिक्स करून त्यामध्ये पीठ मिक्स केलं तरी चालेल, कारण आपल्याला जो पदार्थ बनवायचा आहे नंतर वाफवूनच घ्यायचा आहे. आता मी ते झाकण ठेवलेली आहे आणि 5 मिनिटांसाठी छान असं वाफ देणार आहे. गॅस बंद केल्यानंतर त्यावरती झाकण ठेवून 5 मिनिटांसाठी वाफ दिलेली आहे. आणि आता हे जे पीठ आहे ते एका प्लेटमध्ये काढून घेऊया. हे पीठ आपल्याला छान असं मळून घ्यायचं आहे. छान असं भिजवून एकसारखं त्याचा गोळा होईल अशा पद्धतीने करून घ्यायचं आहे. तुम्हाला गरज वाटली तर त्यामध्ये थोडंसं पाणी तुम्ही ॲड करू शकता. पीठ गरम होतं त्यामुळे मी थोडंसं हलक्या हाताने मिक्स करण्याचा प्रयत्न केलेला आहे, परंतु पीठ थोडंसं गरम आहे. थोडासा पाण्याचा हात घेऊन पीठ छान असं मळून घेतलेलं आहे. तुम्ही 2 ते 3 मिनटं थांबून पीठ थोडंसं थंड झाल्यानंतर पीठ छान असं मळून घेऊ शकता. थोडंसं मी पाणी घेतलेलं आहे आणि पीठ छान असं भिजवून ते घेणार आहे. उकडीचे मोदक बनवत असताना आपल्याला तांदळाची उकड काढायला लागते, त्यावेळी थोडीशी काळजी घ्यायला लागते. तसं याचं काही नाही, पीठ फक्त आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. मग थोडंसं तुम्ही सैलसर जरी भिजवून घेतलं तरी चालतंय. थोडंसं मी मळून घेतलेलं आहे, तुम्ही ते पाहू शकता. पीठ आपलं छान असं भिजवून तयार आहे. आता याचे आपल्याला गोळे बनवून घ्यायचे आहेत. पीठ हाताला चिटकू नये म्हणून थोडंसं तेल लावलेलं आहे. साधारणतः 1 चमचा तेल लावलं, पीठ छान असं भिजवून मळून घेतलेलं आहे आणि हाताला थोडंसं तेल लावून याचे छान असे गोळे बनवून घ्यायचे आहेत.
मग तुम्ही कोणत्याही आकारामध्ये बनवू शकता. मी इथं गोळे केलेले आहेत आणि ते थोडेसे चपटे केलेले आहेत आणि ते जे काही गोळे केलेले आहेत ते आपल्याला वाफवून घ्यायचे आहेत. पुन्हा वाफेवरती ते शिजवून घ्यायचे आहेत. मग मुलांना जशा आकारामध्ये आवडतात तशा पद्धतीने तुम्ही करू शकता. एक लहानसा गोळा घ्यायचा आहे, तुम्ही ते पाहू शकता. अशा पद्धतीने मी गोल केलेला आहे आणि थोडासा प्रेस करून अशा पद्धतीने चपटा केलेला आहे. तुम्ही ते पाहू शकता. तुम्हाला जसं किंवा तुमच्या मुलांना जसा शेप आवडतो तशा पद्धतीने तुम्ही बनवू शकता. मी अशा पद्धतीने बनवलेले आहे आणि सर्व पिठाचे अशा पद्धतीने चपटे गोळे करून घेणार आहे. अशा पद्धतीने छोटी इडली असते, मिनी इडलीसारख्या पद्धतीने जर बनवलं, मुलं पण आवडीने खातात आणि करायलाही सोपं आहे, म्हणून मी अशा पद्धतीने झटपट करून घेतलेले आहे. सर्व पिठाचे मी छान असे चपटे गोळे करून घेतलेले आहेत. इकडे गोळे करायला घेतलेले आहेत, तोपर्यंत इकडे आपल्याला पाणी गरम करण्यासाठी ठेवायचं आहे. साधारणतः तुम्ही ते पाहू शकता 2 ते 3 ग्लास पाणी या पातेल्यामध्ये ठेवलेलं आहे आणि हे छान असं गरम करण्यासाठी ठेवायचं आहे. आता या मोदक पात्र जे आहे त्यामध्ये आपल्याला हे चपटे गोळे वाफवून घ्यायचे आहेत, म्हणून त्याला चिटकू नये म्हणून तेल लावलेलं आहे आणि हे जी जाळी आहे ते त्यावरती ठेवलेलं आहे. पाण्याला उकळी येते तोपर्यंत राहिलेल्या पिठाचे पण छान असे गोळे बनवून घेतलेले आहेत. तुम्ही ते पाहू शकता सर्व मिश्रणाचे छान असे चपटे गोळे बनवून तयार आहेत. तुम्ही ते पाहू शकता सर्व पिठाचे गोळे बनवून झालेले आहेत. आणि आता हे जे मोदक पात्र म्हणतात किंवा जाळी म्हणताय ना ते त्यामध्ये आपल्याला हे छान असे ठेवायचे आहेत आणि हे वाफवून घ्यायचे आहेत. तुमच्याकडे जर स्टीमर असेल तर तुम्ही त्यामध्ये वापरू शकता किंवा इडलीचा जो भांडा आहे त्या इडलीच्या भांड्यामध्ये पण हे वाफवून घेऊ शकता. अशा पद्धतीने सर्व जे चपटे गोळे आहेत ते त्यामध्ये ठेवलेले आहेत आणि साधारणतः एक 5 ते 7 मिनिटांसाठी हे छान असे वाफवून घ्यायचे आहेत. सुरुवातीला पीठ थोडंसं वाफवून घेतलेलं आहे, त्यामुळे हे शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, तरीही ते 5 ते 7 मिनिटांसाठी वाफवून घ्यायचे आहेत. आणि हे वाफवल्यानंतर इतके हलके फुलके होतात आणि ते चवीलाही छान लागतात. इथे आता झाकण ठेवायचं आहे आणि छान असं 5 ते 7 मिनिटांसाठी वाफ दिलेली आहे. तुम्ही इथे पाहू शकता 5 ते 7 मिनिटं झालेली आहेत आणि आता आपल्याला हे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. गॅस बंद केलेला आहे आणि थंड होण्यासाठी साईडला ठेवायचं आहे. आता हे बनवून तर झालेलं आहे, परंतु आपल्याला ते थोडेसे चटपटीत करायचं आहे. थोडंसं चटपटीत झालं की कोणताही पदार्थ थोडासा खाण्याची इच्छा होते. तांदळाच्या पिठापासून बनवलेले आहे. तुम्ही हे सॉससोबतही खाऊ शकता, परंतु आपण थोडेसे चटपटीत बनवून ते खायचे आहेत. भांड्याला थोडंसं आपण तेल लावलेलं, त्यामुळे हे भांड्याला चिकटत नाही, तुम्ही ते पाहू शकता. गॅसवरती पॅन गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. आता थोडीशी त्याची फोडणी करून घेऊया.
पॅन गरम झाल्यानंतर त्यामध्ये 1 चमचा तेल घातलेलं आहे. इथे जास्त तेल वापरायचं नाही, कारण जास्त तेलकट झालं तर खाण्याची इच्छा होत नाही, त्यामुळे जास्त तेल वापरायचं नाही. हा पदार्थ बनवत असताना कमी तेलातच बनवण्याचा प्रयत्न करायचा. साधारणतः 1 चमचा तेल घातलं, तेल हलकंसं गरम झाल्यानंतर अर्धा चमचा मोहरी घातलेली आहे. मोहरी छान अशी तडतडल्यानंतर अर्धा चमचा जिरे घातलेले आहेत, कढीपत्ता त्यामध्ये घातलेला आहे आणि एक हिरवी मिरची बारीक कट करून घेतलेली आहे, ती आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायची आहे. स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर इथे थोडीशी घातलेली आहे. नंतर आपल्याला थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. यामध्ये अर्धा चमचा हळद घातलेली आहे, अर्धा चमचा लाल तिखट त्यामध्ये घातलेला आहे. तिखट तुम्ही तुमच्या चवीनुसार घेऊ शकता. लहान मुलं जर खाणार असतील तर जास्त तिखट घालू नका. आणि अर्धा चमचा त्यामध्ये चाट मसाला घातलेला आहे. यामध्ये जास्तीचे कोणते मसाले घालण्याची गरज नाही. तांदळाच्या पिठाचे गोळे बनवून जे वाफवून घेतलेले ते आता इथे आपल्याला तेलामध्ये छान असे परतून घ्यायचे आहेत. फोडणीमध्ये छान असं मिक्स होईपर्यंत 1 ते 2 मिनिटासाठी परतून घ्यायचं आहे. सुरुवातीला आपण तांदळाच्या पिठाची उकड काढताना थोडंसं मीठ घातलेलं, पण आता मी त्यामध्ये थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि वरून स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर घातलेली आहे आणि छान असं मिक्स करून घेतलं, थोडंसं परतून घेतलं आणि आता आपल्याला एका प्लेटमध्ये ते काढून घ्यायचे आहे. हे तुम्ही असेच गरम गरम असताना खाऊ शकता किंवा सॉससोबत खाऊ शकता आणि मुलांना जर हे बनवून दिले तर मुलं ते चटपटीत आहेत म्हणून आवडीने खातात. तांदळाच्या पिठापासून बनवला जाणारा एकदम चटपटीत हा पदार्थ आहे आणि कमी तेलामध्ये बनवलेला, त्यामुळे आणि पौष्टिक पण आहे आणि मुलांना तुम्ही डब्यामध्ये स्नॅक्स म्हणून पण हा देऊ शकता, सकाळी नाश्त्यासाठी बनवू शकता. हा पोटभरीचा नाश्ता होऊ शकतो. कमी वेळामध्ये पटकन होणारा असा हा पौष्टिक पदार्थ आहे आणि तसा बनवण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. आणि तुम्ही ते पाहू शकता, 1 वाटी तांदळाच्या पिठापासून आपण एवढा एक प्लेट भरून पदार्थ बनवलेला आहे. हा नाही म्हटलं तर 2 लोक तर आरामात खाऊ शकतील. वरून स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेली थोडीशी कोथिंबीर ठेवलेली ती त्यामध्ये घातलेली आहे आणि पाहता क्षणी खावंसा वाटणारा असा हा पदार्थ आहे. आता या पदार्थाला काय नाव द्यायचं मला माहीत नाही, परंतु तुम्ही तांदळाच्या पिठाचे चटपटीत चपटे गोळेही तुम्ही म्हणू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनेलवरती नवीन असाल तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Kitchen Queen Recipes या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.